नमस्कार. शकुंतलाची खूपच तब्येत बिघडलेली असते. त्यावेळेला इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ काय चाललंय तुझं? तू काकूच्या गोळ्या चेंज केल्यास आणि मला बोललासुद्धा नाहीस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी डॉक्टर आहे ना, मी बघेन गोळ्या चेंज करायच्या की नाही, आणि हे तुला काय समजणार आणि तुला का सांगायचं मी, आणि तसंही मी गोळ्या चेंज केलेल्या नाहीत. तेव्हा मात्र इंदू बोलते, तू जर का गोळ्या बदलल्याच नाहीस तर शकुंतला काकूच्या गोळ्या कशा काय बदलल्या गेल्यात याचा तरी तू कधी विचार केलास का? तेव्हा गोपाळ म्हणतो, काय मावशीच्या गोळ्या बदलल्या गेल्या? ते कसं काय शक्य आहे? हे असं शक्य होऊच शकत नाही. तेव्हा इंदू बोलते, तुझ्या पाठीमागे हे सर्व चालू आहे. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकलाच्या हातात चहाचा कप असतो. तेव्हा इंदू श्रीकलाकडे बघते आणि म्हणते, विचार ना, गोळ्या कुणी बदलल्या त्या, आणि तसंही गोळ्या बदलण्याचा अधिकार या व्यक्तीला कुणी दिला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ काय झालं? मी काहीच केलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी कसलेच आरोप केले नाहीत श्रीकला, आणि तू जर का काही केलं नाहीस तर तू तू एवढा आकांडतांडव का करतेस? शांत हो ना, आता जे काही आहे ते स्पष्ट होईल. आणि गोपाळ श्रीकलाला घेऊन शकुंतलाच्या बेडरूममध्ये जातो. तेव्हा मात्र तिथे गोपाळ गोळ्या चेक करत असतो आणि गोळ्या बदलल्या गेल्यात हे गोपाळच्या लक्षात येतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं गोपाळ, तोंडाची बोलती का बंद झाली? तुला माहिती आहे ना गोळ्या बदलल्या गेल्यात म्हणून? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो गोळ्या तर बदलल्या गेल्यात आणि याच गोळ्यांचा इफेक्ट शकुंतला मावशीच्या शरीरावरती झालाय, म्हणून तर तिला अधूनमधून सारखी चक्कर येत असते. हे कसं काय झालं मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, गोपाळ बस कर, अरे एवढा सुद्धा भोळेपणा चांगला नाही. अरे डोळ्यासमोर दिसत असताना सुद्धा सगळं काही नजरेआड करायचं हे योग्य आहे का? स्वतःच्या मनाला तरी विचार ना. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू तू काय बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही सरळ सरळ माझ्यावरती आरोप करताय, माझ्या नवऱ्याला माझ्या विरोधात फितवताय. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, काहीही बोलू नकोस श्रीकला, मला असं दुसऱ्यांमध्ये चोंबडेपणा करायला आवडत नाही आणि माझ्यामुळे तर घरात भांडणं लागलेली मला अजिबात आवडत नाही. श्रीकला उगाचच काहीही बोलू नकोस आणि मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतो बरं का.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही माझ्यावरती आरोप का करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, कारण हल्ली हल्ली तूच तर शकुंतला मावशीच्या गोळ्या बघत आलेस, बरोबर ना? असं गोपाळ म्हणताच चांगलीच बोबडी श्रीकलाची वळते. श्रीकला म्हणते, गोपाळ तू सुद्धा माझ्यावरती आरोप करतोयस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, इंद्रायणीताईंचं ऐकून तू जर का माझ्यावरती आरोप करत असशील तर मला हे अजिबात पटणारं नाही आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, गप्प बसा, बायको आहेस म्हणून मी या गोष्टीसाठी पाठिंबा देणार नाही. तू शकुंतला मावशीच्या गोळ्या का बदलल्या श्रीकला, मला उत्तर पाहिजे. तेव्हा श्रीकला मोठ्याने ओरडायला जाते. त्यावेळेला गोपाळ रागाने तिच्याकडे बघतो आणि तिचा हात धरत तिला फरफटत बेडरूममधून बाहेर घेऊन येतो आणि जोरात हॉलमध्ये लकटत बोलतो, आवाज खाली ठेवायचा, एवढी सुद्धा अक्कल नाही का की मावशीला तिथे झोप लागलीये आणि तू तिथे मोठ्या मोठ्याने ओरडतेस? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे चाललंय तरी काय, अरे रोज उठून या घरात नवीन नवीन भानगडी. गोपाळ अरे जरा तरी विचार कर. तेव्हा गोपाळ म्हणतो, मला कसलाच विचार करायचा नाही, हिने मावशीच्या गोळ्या बदलल्या, उद्या जर का मावशीला माझ्या काही झालं असतं तर याला जबाबदार कोण होतं श्रीकला? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काय श्रीकला तू असं का केलंस? तेव्हा इंदू बोलते, का केलंस म्हणजे तिला दिग्रजकर कुटुंब सगळं उद्ध्वस्त करायचं आहे, ती कसला तरी बदला घ्यायला आले, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात आणि इथेच इथेच तर सगळं संपतंय. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, का इंद्रायणी ताई, का असं का करताय तुम्ही, का माझ्या आयुष्याची माती करताय? इंद्रायणी ताई प्लीज, अशाने माझा संसार मोडेल. तेव्हा इंदू बोलते, याचं खापर माझ्या माथ्यावरती फोडायचं नाही श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, मग काय करू इंद्रायणी ताई, तुम्हाला तर माझं वागणं पटतच नाही. इंद्रायणी ताई तुम्ही असंच करता, माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायला बघताय. पण तुम्हाला काय वाटलं इंद्रायणी ताई, मी सहजासहजी तुम्हाला सोडेन का? इंद्रायणी ताई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी या घराला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू मात्र विश्वासाची राख रांगोळी केलीस. श्रीकला तू माझ्या शकूला त्रास देण्याचा प्रयत्न केलास. अगं त्या बिचारीचा किती विश्वास आहे तुझ्यावरती, जेव्हा ती शुद्धीवर येईल तेव्हा तिला काय उत्तर देशील? श्रीकला बोल ना. अगं तेव्हा तर ती कोसळून पडेल. खरोखर श्रीकला असं वागू शकते का? हाच विचार तिच्या मनात सारखा खदखदत राहील. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, ते काही नाही, मला ती शुद्धीवर येण्याआधीच या बाईला या घरातून हकलून लावायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, वा गोपाळ वा, आज तर तू योग्य निर्णय घेतलास. गोपाळ मला पूर्णपणे विश्वास होता की तू आज योग्य तेच वागशील.
आणि खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचा नाहीये गोपाळ, पण लवकरात लवकर या बाईला घराबाहेर काढ. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हे बघा खरं सांगू का गोपाळ महाराज, काही झालं ना तरी सुद्धा ही बाई दिसते तशी नाही हा. आज सुद्धा काहीतरी कुरापट्या करतच होती, मला हिचा संशयच आलेला आहे, पण काय करणार, मी हिच्याकडे नजरेआड करत होतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, काय चाललंय तुमचं दाजी, अहो का माझ्यावरती आरोप करताय? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हे बघा तुम्ही काय मला बोलण्यात घ्यायचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण मी काही तुमच्या बोलण्यात येणार नाही. आणि तसंही तुम्ही आज जे काही बाहेर बोलत होतात ना ते सर्व मी ऐकलंय. त्यामुळे श्रीकला तू या घरातून बाहेर गेलीस ना तरच बरं होईल. तेव्हा श्रीकला स्वतःशीच म्हणते, गेलं सगळं हातातून गेलं, काय करू, ही इंद्रायणी तर माझी पाठच सोडत नाहीये. आता जर का मला या घरातून बाहेर पडावं लागलं तर बाबा तर मला सोडणारच नाहीत, ते तर माझा जीव घेतील आणि रत्ना तर रत्ना तर कायमची निघूनच जाईल, काय करू मी? म्हणून श्रीकला लगेच गोपाळचे पाय धरते आणि गोपाळला बोलते, गोपाळ गोपाळ मी तुझी माफी मागते, हवं तर तुझे पाय धरते, पण गोपाळ तुझ्या आयुष्यातून मला असं हद्दपार करू नकोस, तुझ्याशिवाय माझं आहे तरी कोण? अरे माझ्या अण्णांचा तरी विचार कर, त्यांना जर का हे कळालं तर ते तर कोसळून पडतील. अरे स्वतःच्या लेकीचा संसार उद्ध्वस्त झाला या या विचारानेच ते कायमचे जातील. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला यासाठी स्वतःचा सुद्धा विचार करायचा, आपण काय वागतोय काय नाही या गोष्टीचा जर का विचार केला असतास ना श्रीकला तर ही वेळच नसती आली. तेव्हा लगेच इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला तुला काय वाटलं, तू कसंही वागशील आणि आम्ही सर्वजण सहन करू, तर तसं होणार नाही. श्रीकला तुला जसं वागायचंय तसं वाग, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या घराचे वाटोळं करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तुला उद्ध्वस्त करायला आम्ही सगळे दिग्रसकर एक होऊ. आणि तुला माहिती नाही दिग्रसकरांची हीच ताकद आहे श्रीकला, दिग्रसकर काहीही करतील पण एकत्र एकत्र मात्र नक्कीच जर एखादा संकट येणार असेल तर मात्र त्याला पुरून उरतील, त्यामुळे आमच्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला इंदूवरती धावत जाते आणि इंदूला बोलते, झालं झालं का मनासारखं समाधान? नाही तुमचं तर समाधान झालंच असेल, तुम्हाला तर खूप बरं वाटलं असेल ना इंद्रायणी ताई?
तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. इंद्रायणी ताई, तुम्ही असं का केलं? का तुम्ही माझ्या आयुष्याशी खेळताय? माझ्या आयुष्यातून माझ्या गोपाळला लांब करताय. तेव्हा इंदू बोलते, मी तुझ्या गोपाळला लांब करत नाही आणि खरं सांगू का, मला तुझ्या गोपाळला लांब करायची गरजच नाहीये. श्रीकला, तुझं वागणं जे चाललंय ते योग्य आहे का या गोष्टीचा विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस तुमची इच्छा आहे ना की मी या घरातून निघून जावं. तेव्हा गोपाळ म्हणतो, इच्छा नाही तर तुला फरफटत काढायची इच्छा आहे. आणि गोपाळ श्रीकलाचा हात धरतो आणि तिला फरफटत काढत असतो. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा असं काय करताय तुम्ही? बाबा प्लीज विचार करा ना, जरा तरी माझा विचार केला तर बरं होईल बाबा. बाबा प्लीज असं नका ना वागू. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता बस झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे, हा विषय तर मला वाढवत बसायचाच नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तुझ्यावरती संशय तर होताच, पण आज तर खात्री पटली, तू हे घर उद्ध्वस्त करायला आलीयस. आता मात्र तुला मी सोडणार नाही, आता मात्र तुझी लायकी तुला दाखवेनच. श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला हे घर सोडून जावंच लागणार. सगळे दिग्रजकर श्रीकलावरती घसरलेले असतात, तिला नाही नाही ते बोलत असतात. तेव्हा मात्र श्रीकलाचा राग अनावर होतो आणि मोठ्याने ती बोलते, इंद्रायणी ताई सोडणार नाही मी तुम्हाला, तू जे काही केलंस ना इंद्रायणी त्याची लायकी तुला दाखवेनच. तेव्हा अधोक्षज बोलतो, माझ्या इंदूच्या केसाला जरी धक्का लावलास ना तर बघ, नाही ना तुला उद्ध्वस्त केलं तर नावाचा अधोक्षज नाही मी, तुला माहिती नाही मी कोण आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, आदू जाऊ दे, या मुलीच्या तोंडाला कशाला लागतोस, आणि तसंही ही मुलगी कशी आहे तुला माहितीच आहे ना. आदू नको त्या गोष्टींना प्राधान्य द्यायचं नाही. तुला एकच सांगेन आदू, या मुलीकडे तू लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, माझंच चुकलं इंदू, या मुलीला मी पाठिंबा दिला, कायम तिच्या पाठीशी उभं राहिलो आणि तुला मात्र कायम दुरावा देत आलो. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तू आहेसच मुळात चांगला, त्यामुळे तुला सगळी माणसं चांगलीच दिसतात, पण जरा तरी विचार कर अधोक्षज, तू कसं वागतोयस ते. अरे सगळं जग काही चांगलं नसतं, आपला फायदा सुद्धा घेत असतं, याचा तरी विचार करून वागत जा. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू मला तुझ्या बोलण्याचा टोन समजतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काही तुला टोमणा वगैरे मारत नाही आहे, माझा फक्त एवढाच उद्देश आहे की तू माणसं ओळखावीत आणि तू लक्षात ठेवावंस की ही माणसं त्या लायकीचीच नाही आहेत. आणि तुला खरं सांगू का अधोक्षज, मला या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं की तू स्वतःला या मुलीच्या स्वाधीन करून ठेवलं होतंस.
खरं सांगायचं तर ही मुलगी त्या लायकीचीच नाहीये, तरी सुद्धा तू तिच्या बाजूने उभं राहिलास आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. जरा तरी विचार कर अधोक्षज स्वतःचा. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, खरं सांगू, मी या मुलीवरती विश्वास ठेवला होता, पण ही मुलगी मात्र त्या लायकीची नाही हे मला समजून चुकलंय. आणि मला आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कितीही काही झालं तरी सुद्धा आता कोणालाही मला माफ करायची नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज श्रीकलाला म्हणतो, श्रीकला या घरातून जा, परत या घरात कधीच येऊ नकोस. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या विषयावरती मला वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ श्रीकलाला जोरात धक्का देतो आणि घराबाहेर हकलतो. तेव्हा श्रीकला बाहेर तोंडावरती पडलेली असते. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, काही झालं ना तरी सुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. आज तू गोपाळ जे काही माझ्यासोबत वागलास ना ते चुकीचं वागलायस आणि तुला मात्र मी यासाठी कधीच माफ करणार नाही. गोपाळ, तू आता जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, बस झालं, माझ्याशी हे अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होत नाही आणि तुला तर माहितीच आहे हे असं वागणं मी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच चिडलेली असते. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुम्ही सर्वांनी मिळून मला या घरातून बाहेर काढलं ना, पण लवकरच तुमची वाट लागणार, लवकरच तुम्ही कायमचे रस्त्यावर येणार. हे जेव्हा व्यंकू महाराज ऐकतात तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, बस आता या सर्व गोष्टी संपल्यातच जमा आहे. श्रीकला, तू शेवटी तुझा रंग दाखवलास आणि आता तू या घरातून बाहेर पड, कारण तुझं थोबाड पाहण्याची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, जाणारच आहे मी या घरातून, मला सुद्धा या घरात राहायची इच्छा नाहीये, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळेजण आता लवकरच माझेच पाय धराल. तेव्हा व्यंकू महाराज आणि इंदू बोलते, तशी वेळ कधीच दिग्रसकरांवरती येणार नाही, उलट तूच आमच्याकडे भीक मागशील की नाही बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.